वर्ष मी इथे राहते तरी सुद्धा माझ्या यादीत नाव नाही हो मागच्या वेळेला माझं नाव होतं पण दोन वर्ष बाहेर काय गेलो तर लगेच तुम्ही यादीतून माझं नावच काढलं काय काम करता हो तुम्ही एक तर ते फोटो नीट दिसत नाही आणि विजयच्या जागी जय करून ठेवलाय मला मतदानच करू दिलं नाही एक एकही वर्ष मतदान न चुकवलेली बाई आहे मी माझ्या वर गेलेल्या ना नवऱ्याचं नाव आहे पण माझं नाव नाही आता काय तो वरून येणार आहे का कावळा बनून तुमच्या मशीनवर टोचा मारायला अख्ख्या एरियातल्या बऱ्याच जणींची नावं गायब आहे काय काम करता होतो Me. Oh एक फोटो काढायचे गोंधळ झालाय तुमचं बरं आल मी गोंधळ होऊच नाही तुला निवडणूक आयोगाचं ऐकलं वोटर हेल्पलाईन ऍप वर जाऊन मतदार यादीत नाव आहे की नाही तपासून घेतलं तितकं सोपं आहे या फोटो काढण्यापेक्षा आणि साईबर फोकस ते महत्वाचं ऐन मतदानाच्या दिवशी कोणत्याही तक्रारीला वाव नको म्हणून वेळीच वोटर हेल्पलाईन ऍप वर मतदार यादीत आपलं नाव तपासा त्यासोबतच मतदार नोंदणी पत्त्यातील बदल वा मतदार यादीतील तपशिलातील दुरुस्त्यांचे अर्ज घरबसल्या भरा